हे गुडघे दुखायला लागले, कुठेही नाही झालं, काहीच नाही झाले.
हा.
हे हातपाय हाताळा हे दुखत आहेत. पण हे आमचे लीडर येतेत ना, सरपंच, हे असे लोक येतात, ते म्हणते असं करू तसं करू.
हो. हो. हा.
कुठे गेले घरकुल नाही, कुठं काही नाही. हो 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 म्हणतात नुसतं.
काही करा ना, तुमच्या इच्छाला आलं ते. ते गाव गाव कसं केले तसं मला तर जायचंय मागायला लोकांची लावा सोय. बाप्पा मला काय पाहिजे म्हणजे आपला ज्यूस चुकी असला गंज आला. शाळा शिकत नव्हते, पळत होते पळत होते लेकर माईच्या माग.
बरोबर.
मग कुठं धंदा केलाय त्याने, कुठं शाळा शिकले. पण आता काय माहिती माय कुठं लागलं का नाही ग माहिती पोरग, माहिती कुठं लागलं का नाही का माहिती पोरग. आता असा असा असताना हे वाला का तो शेतीवाला ऐकत नाही. कवा याचा बाबा रोड, कवा याचा? हा आता चालू काम व्हायचं. तेव्हा कशा तुमचंच चालू द्या. मग काय म्हाताऱ्या माणसाचं रे, किती वाचिली कथा तर गोंधळ होता.
काही काही गावात अशी परिस्थिती आहे की पाणी असताना बी पाणी जात नाही.
राम राम मंडळी, आपण आलेलो आहे partur vidhansabha मतदारसंघात. बबनराव लोणीकर भाजपचे इथले आमदार आहेत आणि या मतदारसंघात आपण आढावा घेणार आहोत, आपण जनतेशी चर्चा करणार आहोत. शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, लोकांच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत सरकारकडून, लोकप्रतिनिधींकडून, हे सगळ्या गोष्टींचा आपण उहापोह आज आपण partur vidhansabha मतदारसंघात घेणार आहोत. चला तर मग आपण जाऊया आता. बाबा, शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत बघा. तर आता शासन म्हणतंय हजारो कोटी, लाखो कोटी, बरोबर आहे का नाही?
हा हो.
घोषणा होत्यात, पण त्या खरंच योजनेचा लाभ तुम्हाला मिळतोय का इथं?
नाही नाही नाही.
हा, कोणत्या योजनेचा लाभ मिळालाय का आतापर्यंत?
नाही.
कोणी पुढारी आला का तुमच्याकडे विचारायला? आमदार, खासदार?
कोणी नाही.
मग सरकारकडून अपेक्षा काय आहे तुमच्या? काय दिलं पाहिजे सरकारनं?
आता का कोणी मागत आहे, कोणी पगार द्या मला, कुठं काय करा, दुसरं काय मागत आहेत. मग लाईन पाईप करा, पाणी नाही आम्हाला.
हो.
हा पाणी त्रास आहे ना.
बरोबर.
हा कुठं देते पाणी? हो हो म्हणते तर देत नाही.
पावसाळा चालू आहे आता.
मग आता पावसाळ्याला कुठं पाणी सोडते? पाणी नाही सोडत, काही नाही. हे गुडघे दुखायला लागले, कुठेही नाही झालं, काहीच नाही झाले.
हा.
हे हातपाय हाताळा हे दुखत आहेत. पण
तुमच्या गावात इलाज होतेत का?
आम घनसावंगी.
कुठं जावं लागतं दवाखान्यात? बर, तिथेच होते.
हां हो, घनसावंगी.
अच्छा.
सरकारी दवाखान्यात, खानगी दवाखान्यात.
हा. बर. तेच म्हणलं. शेततळ बितळ काय?
काही नाही.
विहीर?
विहिरी मंजूर नाही झाल्या का तुम्हाला?
हा.
काहीच मिळालं नाही तुम्हाला, कसं मग तुम्ही मतदान करायले? मला काय कळणार तुमच्या नेत्याला.
मग काय करावं? आवाज देतो देतो म्हणते, हो हो म्हणते त्यांना.
तुम्ही तरी मतदान करायले त्यालाच.
हो, करतो मतदान करतो. हे आमच्या लीडर येतेत ना, सरपंच, हे असे लोक येतात, ते म्हणते असं करू तसं करू, पाईपलाईन करू, तुम्हाला पाणी आणून देतो, असं करतो.
हो. हो. हं. हा, मग
मग ते घेते त्यांना कोणी नाही पाहत, येतच नाही पण कोणी विचारितही नाही.
पुन्हा येतच नाही, काय अवघड परिस्थिती आहे.
हा, अवघड पैसे आमच्याकडे, लय अवघड.
पहिल्यापासून असंच आहे.
हा, पहिल्यापासून मला कळत तसं असं. त्याला काय आहे, आम्हाला द्या पोटभर का पाणी द्या, पाईपलाईन करा, झोप घरकुल द्या.
हो. हो.
कुठं गेले घरकुल नाही, कुठं काही नाही. हो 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 म्हणतात नुसतं.
काही करा ना, तुमच्या इच्छाला आलं ते. ते गाव गाव कसं केले तसं मला तर जायचंय मागायला लोकांची लावा सोय. हा का न ग?
बरोबर आहे.
हा?
आता निवडणूक आहे 2 महिन्यावर, आता पुढारी येते तुमच्याकडे, म्हणते ना, आजीबाई मत द्या आम्हाला.
<laughs> मग ते तर होतंय ना, तेच होतंय.
हा. हा. ते लाडकी बहिणीच बसला का तुम्ही, बसले का नाही योजनेत?
बाबा मला काय कोणी मी कागद नाही केली मग कोणी, आणि मला समजतही नाही.
सरकार म्हणायले काय नाही सोपं आहे सगळं करा, सगळ्या लाडकी बहीण. तुम्ही आता मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण झाल्यात, माहिती आहे का नाही तुम्हाला? काहीच नाही.
आम्ही काहीच नाही केलं बघा, आम्हाला बसतो तर खातो.
हा. हम्म.
हो, काही समजत नाही तर. आणि पोरं काय करीत नाही, पोर जागेवर नाहीत मग कसे नाही ना, गावात नाही दवाखाना कुठं नाही, तिकडे चालायला लागते, नाही तर घर संगीला
गावात दवाखाना आहे का? कुठं? परतूरला?
इथं फाट्याव,
अच्छा, फाट्यावर.
फाट्यावर जावं लागतं नाही ते इथं फाट्यावर नाही इतके पब्लिकच नाही फाट्यावर असे.
एवढी सुविधा नाही. सरकारला काय सांगता आणि काय पाहिजे तुम्हाला?
आता बाप्पा मला काय पाहिजे म्हणजे आपला जीव सुखी असला गंज झाला. ते लेकरं तुम्ही आता हे लेकरं त्याची सुधारणा करा. आपल्याला काय करायचं आता?
बरोबर आहे.
हा, आता काय करायचं?
हो.
कुठं आपल्याला ह्या अशा मातीत बसतेत का कुठं जाळून टाकतेत का? आहे का आपली सेवास्था? आता लेकरं काय करते, त्याची सोय असली तर आपली होई, तसंच आहे.
त्या लोक.
मग ते कोणी म्हणते काय कामाला, काय कामाला. आता पहिले लोक कामाला नव्हते लावीत, शाळा शिकत नव्हते, पळत होते पळत होते लेकरं माईच्या माग.
हा. हम्म. बरोबर.
मग कुठं धंदा केलाय त्याने, कुठं शाळा शिकले. पण आता काय म्हणतात, माय कुठं लागलं का नाही ग माहिती पोरग, माहिती कुठं लागलं का नाही का माहिती पोरग.
हम्म.
आता असा असा असताना हे वाला का तो शेतीवाला ऐकत नाही.
हम्म.
पण तुम्ही काही म्हणा, मी हाय, मी आज उद्या जाणार, पण या माघायला लोकांची सुधारणा करा. इथं हजार बाऱ्या मुजू मुजू नेले, एक बार नाही मुजलं. मी अशीच घरी, मी घरी पाहते कवा याचा बाबा रोड, कवा याचा, हा आता चालू काम व्हायचे, कवा याचा आता चालू काम व्हायचे, हा असं म्हणते. तर 10-12 वार झालाय मोजणं याचा.
आता किती वर्ष झाले त्या?
आणि कसे मत टाकायला पळावा चिंग चिंग.
मग तर गाडीवर येते, मला चालता येत नाही. आजी चला चला तुम्हाला गाडीवर नेतो. हो, मी त्याच्या तोंडावर म्हणेन बाबाच्या त्या असे, आजी चला चला गाडीवर नेतो तुम्हाला.
ठीक. हो.
मग गाडीवर नेतेत, मस्त खुर्ची बसतेत.
एक दिवसासाठी.
हो, आणि मग पुंकड मेली आणि तिचे लेक कुसकड गेले ते माहित नाही.
मग म्हातारी कुठे काय घेणं देणं नाही.
तेव्हा कशा तुमचंच चालू द्या. मग काय म्हाताऱ्या माणसाचं रे, किती वाचिली कथा तर गोंधळ होता. जाऊ द्या, त्याच्या सारखं करायचंय आपल्याला. पण आमची रस्ता मी हाय तुरू खाप हे असं म्हटलं करा, मला काय योजना लावा.
इथं विकास कामं नाही. इथं पाऊस कमी आहे, पाणी पाणी एकदम कमी आहे. त्याच्यामुळं शेतकरी लय अडचणीमध्ये आहे. धरणात पाणी आलं तर त्याच्यामुळं काही हे होईल, पण पाणीच नाही तर त्याला काय करता येणार आहे?
सध्याचे विद्यमान आमदार हे महायुतीत म्हणजे महायुती सत्तेत आहे, भाजपचे आमदार आहेत, पण त्यांचे कामं आहेत का इथं काही?
कामं काय दिसत नाही. उद्घाटन तर चालू आहेत, पण काय अजून दिसत नाहीत.
रस्त्याची अशी परिस्थिती आहे की अक्षरशः मुलीला यायला त्याला जायला एवढी अडचण आहे. 3 किलोमीटर रस्ता माझ्या पाय चालायला येत नाही माणसाला, अशी परिस्थिती आहे. खूप परेशान आहे त्या रस्त्यामुळं. आणि बऱ्याचशा अशा समस्या आहेत की पाण्याच्या अडचणी आहेत, लाईटच्या अडचणी आहेत, ग्रामीणला खूप अडचणी आहेत.
महत्वाचा मुद्दा आहे, तुमचे आमदार हे पाणी पुरवठा मंत्री होते महायुती सरकारच्या काळात 2014 जेव्हा सरकार आलं त्याच्यानंतर, तरी देखील इथला पाण्याचा प्रश्न नाही मिटला.
नाही, पाण्याचा प्रश्न मिटलाच नाही. दुष्काळ होती आणि दुष्काळीच्या नंतर आहे पाणी ते आता खाली धरणातल्या लोकांनी सोडलेलं असल्यामुळे इकडं काय पाणी मिळालं नाही. आणि काही काही गावात अशी परिस्थिती आहे की पाणी असताना बी पाणी जात नाही. हे मोठ्या अनेक अडचणी येतात.
वॉटर ग्रीडचा मोठा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये परतूरला त्याचा फायदा होणार आहे असं पण चर्चा होती, तर ते प्रोजेक्ट नेमका काय आहे?
नाही, परतूरला तर पहिलीच योजना आहे. आमदार सुरेश कुमार जेथलिया साहेबांनी 45 लाख रुपये खर्च करून आपले मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडून निधी आणून हे परतूरला पाण्याची व्यवस्था केलेली आहे धरणावर. त्याच्यामुळे परतूरच्या पाण्याचा प्रश्न नाही. ही वॉटर ग्रीड योजना आहे, ही ग्रामीण भागासाठी आहे.
हो.
प्रत्येक गावात आणि प्रत्येक माणसापर्यंत पाणी पोहोचलं पाहिजे. पण त्याचं असं झालंय की वॉटर ग्रीड योजना केली, प्रत्येक गावात पाईपलाईन केली, पण ते ते जे काम आहे ते व्यवस्थित कुठं झालेलं दिसत नाही. आणि गाव अंतर्गत जे कॉन्क्रिटीकरण केलेलं होतं रस्त्याचं, की जेणेकरून ग्रामीण भागाला निधी कमी येतो. मी एक जिल्हा परिषद सदस्य आहे, दलित वस्तीला निधी येईल, पण ओपन वस्ती असेल, इतर समाजाच्या वस्त्या असत्या, ह्या वस्तीला आमदार फंडाशिवाय दुसरा कुठलाही निधी नाही. पण जे काय आतापर्यंत आमदार फंडात छोटे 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 रस्ते झाले, ह्या वॉटर ग्रीडमुळं सगळे उखडण्यात आले. आणि वॉटर ग्रीडची जी पाईपलाईन आहे गावांतर्गत, मी काही बऱ्याचशा माझ्या सर्कलमधल्या गावामध्ये गेलो, त्याची तक्रारही केली. जे पाईप वापरले गेले की त्यांनी सांगितलं बाबा हे तुलसी कंपनी सर्टिफाय केली आहे. त्या कंपनीचे पाईप तुम्ही आज बी खोलून पाहिले तर ते हाताने मोडतात. म्हणजे हे जे वॉटर ग्रीड हे लाईफ टाईम चालणारी वॉटर ग्रीड दिसत नाही आम्हाला. आमच्या तरी फसवी योजना वाटायला लागली आणि याच्यावर लक्ष देऊन काम व्हायला पाहिजे, पण त्या गुत्तेदारांनी काही ते काम व्यवस्थित केलेलं नाही. बाकी विरोधकाला कोणी मानत नाही. आम्ही भरपूर तक्रारी केल्या, मापेगाव असन, कोरेगाव असन, की बाबा हे जे तुम्ही पाईप टाकाले तर आम्हाला इंजिनियरना सांगितलं जातं की बाबा हे वरूनच सँक्शन आहे ह्या पाईपचं. अरे इतके बोगस पाईपचं सँक्शन असन तर ती योजना पुढे टिकणार कशी? राजकीय ढवळाढवळ परतूर तालुक्यात झालेलीच नाही. ना ह्या पक्षातला माणूस तिकडे गेला ना त्या पक्षातला.
नाही, पण राज्य पातळीवर तर झालेली आहे.
राज्य पातळीवर झाली, त्याचा परिणाम आमच्या परतूरला होणार नाही ना. परतूरमध्ये जे काँग्रेसमध्ये येतं किंवा राष्ट्रवादीचे, शिवसेने, तेच लोक आज बी आहेत 20 वर्षापासून, ते काय कुठे गेले नाही. आणि महायुतीतलं कोणी आमच्याकडे आलं नाही, भाजपमधलं कोणी आमच्याकडे आलं नाही आणि आमचंही कोणी त्याच्याकडे गेलं नाही. त्याच्यामुळे ढवळाढवळ होणार नाही. इथं सरळ सरळ फाईट होणार आहे. महाविकास आघाडी तो महायुती. जो कोणी महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, याच्या अगोदर आमचे साहेब होते जेथलिया साहेब, आताही त्यांनाच 100% चान्सेस आहे तिकीट भेटायचे. 1-2 फाईट होणार इथं. इथं कुठल्या जातीचं समीकरण चालणार नाही, कुठलंच चालणार नाही. इथं जात भेद हे काय नाही, फक्त नेत्यावर निष्ठा, पक्षाचं काम, नेत्याचं काम, याच्यावरच लोक एकूण एका सोबत आहेत. महाविकास आघाडी एक जीवाने लढणार. कालचे जे निकाल लागले तर लोकसभेचे ते एक जीवाने लढल्यामुळे लागले आणि आजही महाविकास आघाडीला एक जीवाने लढल्यानंतरच पुढे रिझल्ट येतील. ते जर वेगवेगळं करायला जातील तर ते रिझल्ट येणार नाही, कारण प्राबल्य आहे पक्षाचं, समोरचा पक्ष दिग्गज आहे सगळ्याच बाजूनं. महासत्ता म्हणल्या जातं, ती महासत्ता आता कुठंतरी कमी होताना दिसतीये आणि नक्कीच येणाऱ्या काळात ह्या विधानसभेत ती कमी झालेली आमच्या तालुक्यात तुम्हाला दिसत.